परतवाडा शहरात योगायोगानं म्हणजे माझ सकाळून नाश्ता टाइम असते दक्षिण ब्रह्मावर. आज दुपारी या रस्त्याने जाताना हा चेहरा मला दिसला, वज्जर इचक चेहरा, वऱ्हाडी बोली भाषेतून लोकांचं रिअल मनोरंजन करणारा चेहरा आणि YFPच्या माध्यमातून घराघरात पोहोचला. महाराष्ट्रभरात वैकतने जो कोणी याचा रील नशील पाहिली असे फार कमी लोक आहेत. असे Ravikiran Kandalkar बाबा चहा मला पाठवलाय का? धन्यवाद. तर चाय पे चर्चा नावाचा कार्यक्रम कसा कपाले कप लावा, चाय पे चर्चा. रवी भाऊ आमचे Ravikiran Kandalkar भाऊ आहेत, याच्यासोबत मी आज बोलणार. रविकिरण भाऊ, कसं आहे, आपल्याला ताकाले जाऊन भांडं लपवायचं काही जमत नाही. आता रील स्टार गदील गयाटा होऊन बसले, पण अगदी सहज सोप्या शब्दात आणि सहज उपलब्ध होणार रविकिरण भाऊ. म्हणजे रविकिरण भाऊच्या डोसक्यात अजून रील स्टारची हवा गेली नाही, हे कसं काय शक्य आहे? म्हणजे जमिनीवरचा माणूस आहे का याच्या पाठीमागं काही अजून आपल्याला सहजच राहायचं असं ठरवलं तुम्ही?
नाही नाही, असं काही नाही. सगळ्यात महत्त्वाचं का जर कधी एखादी गोष्ट भेटासाठी पहिलेच आपल्याला लय येले करा लागली असन, जीवाचे वाक्य करा लागली असन, तर त्या गोष्टीची किंमत आपोआप केली जाते.
वाके
कारण भीती असते की मेहनतनं भेटलाय बापा, टिकवा लागते. त्यामुळे शक्य नाही ना बाबा आता वारा जाणं.
तर शक्य नाही म्हणतात वारदाना. आज मी पाहिलं की उपविभागीय अधिकारी कार्यालयात तुम्ही एक गेस्ट म्हणून तुम्हाला बोलावलं गेलं. आतापर्यंत मनोरंजनात्मक कार्यक्रमात आपण लय ठिकाणी गेलो, पण प्रशासकीय कार्यक्रमात आज रविकिरण दादा तुम्हाला बोलावलं गेलं, ते कसं काय शक्य झालं आज?
पथनाट्य करत होतो, त्याच्यानं सामाजिक विषय घ्यायचे, समाजाचे प्रश्न आणि समाजातल्या लोकांना घेऊन कॉमेडी करणं, हा छंद होता आणि हाच व्यवसाय होता. आता पथनाट्य बंद झाले, रीलवर आलो त्यावेळेस बाकीचं तर काही जमत नव्हतं आपल्याला, हा जमत होतं मग तेवढंच, मग जे जमते ते करा.
हो हो, ते नाचणं दिसणं जमतच नाही. हो,
तर तशा पद्धतीनं समाजातला एक एक विषय आपण घेत होतो. आता तो ॲग्रीस्टॅक जो ॲप आहे, तर त्या ॲप संदर्भात एक रील केली होती, जे शासनाच्या उपयोगी पडली, म्हणजे भरपूर जास्त उपयोगी पडली असं सर सांगत होते आणि त्याच्यासाठी त्यांनी आज बोलावलं होतं.
तर आज कार्यक्रम जमला तो.
हा जमून गेला.
रविकिरण भाऊ, लाईफमधलं स्ट्रगल, आपण मागच्या वेळेस तुमचा इंटरव्ह्यू घेतला त्यावेळेस तुमचं स्ट्रगल पाहिलं. आज तो काळ ज्या टाइमले आपल्याला एक तंबाखू चुन्याची पुडी घ्यायला 10 रुपये नसत आणि आज आपण लाखो रुपयाच्या ट्रान्झॅक्शन करतो, आपलं ते ठरलं आहे. पण इतकं असूनही तुमचा मला डामडौल काही दिसत नाही. रविकिरण भाऊ एकदम साधे सिंपल राहतात, याच्या पाठीमागचं कारण काय? म्हणजे आजही तुम्ही टू व्हीलरने फिरता?
हो.
हा?
आता काय करता मग त्याले?
हा?
नाही, एक चांगला आहे का पहिले आपल्यापाशी टू व्हीलरही नव्हती, आता टू व्हीलर तरी आहे. हे भरपूर आहे.
तुम्ही असं अटकत अटकत नका बोलू बा. कसं आहे, प्रेक्षकाले रविकिरण भाऊ जे आहेत ना खुलके आवश्यक आहेत. मध्यंतरी या काळात आपली चर्चा झाली होती की काही चित्रपटात किंवा काही काही नाटकात रविकिरण भाऊले भूमिका भेटली. काय तथ्यता आहे त्यात, काय सत्यता आहे त्यात?
सत्य आहे. म्हणजे आधी पिक्चरच केले. पिक्चर तर एवढे केले का जर कधी समजा एका वर्षाले आले असते तर वर्षाले कधी कधी 8, कधी कधी 10 पिक्चरचे शूटिंग केले. बरं, त्याच्यात पात्रही मोठे मोठे राहत होते, लहान नव्हते राहत. पण पिक्चर येत नाही.
गुणाभावाचा पिक्चर पाहिला मी.
हा, नाही, आपल्या इकडे दुर्भाग्य आहे, पिक्चर सर्व येत नाही. सगळे जर आले असते का नाही तर म्हणजे भरपूर चांगलं झालं असतं, पण असं होत नाही. ते म्हणते का नाही, जिथं जे पिकते तिथं खपत नाही. कदाचित हे गोष्ट आपल्या विदर्भातल्या कलाकारासाठी चांगली लागू होते, कारण इकडली कला, इकडले पिक्चर शक्यतो तेवढ्या पद्धतीनं रिलीजही होत नाही, त्याला तेवढा वावही भेटत नाही. आणि इकडला कलाकार तिकडे जेव्हा ऍक्टिंग करायला जाते तर प्रॉब्लेम हा आहे का तुमची भाषा ऐकल्यावर तुम्हाला पहिले हे म्हणते का अरे यार ते पाणी आणि पाणीतला फरक जमत नाही तोपर्यंत अभिनय करू नका म्हणते.
रविकिरण भाऊ, मकरंद अनासपुरेचा आवाज तुमचा फार प्रसिद्ध झाला. आज लोकांना फार टाळ्या वाजवल्या. तो कसा काय जमला? थोडंसं एखादी ओळी आमच्या जे गावरान 90चे प्रेक्षक आहेत त्याला सांगा बरं, काहीतरी बोला जरासं.
आता काय बोलू मी?
काय बोलू, काय बोलू, काहीतरी बोला. कसं आहे की प्रेक्षकाच्या समोर रीलच्या माध्यमातून आपल्याला आधी कंटेंट तयार करावं लागते आणि नंतर तो क्रिएट करावा लागते. आज कंटेंट क्रिएटच्या नावाखाली जर तुम्ही काय राजो निरा नंगा नाचत चाला ना रवी भाऊ, जरासं सांगा ना येईल.
नाही, आता प्रत्येक नाही, चांगलं आहे, तसंच करत जा, कारण तुम्ही तसं करत जा का नाही तर मग चांगलं करणारा मी एकटा उरतो, त्याचा मला फायदा भेटत.
काय राजो निरा, तुम्ही तर गोट्यानं कार्यक्रम लावून राहिले बाबा. तर हे जे रीलच्या माध्यमात विभत्सता आली याच्याबद्दल तुम्हाला काय वाटते सध्या?
नाही, असं काहीच नाही आहे. प्रत्येकजण शेवटी काय आहे की सगळे आपापले आहेत प्रसिद्धीसाठी.
प्रसिद्धीसाठी.
मग त्याच्यात काय होते का त्याच्यात यानं बा प्रसिद्धी भेटते भरपूर. आता मी म्हणजे अशी की पोरं पाहिले का त्यानं म्हणजे ते भेटले, बोलले का म्हणते दादा, म्हटलं का रे यार तू ते शिवी गिवी देतो म्हटलं राहिले ते रीलमध्ये, थोडंसं बरं कर, चार जण पाहू शकले पाहिजे. दादा तसं नाही ना म्हणे, शिवी दिली का रप्पन रील व्हायरल होते. तर हे हे जे आहे तसंच पोरीच्या बाबतीत आहे. आता त्याला काही ह्या काही अशा काही वाईट आहे तसं नाही आहे, पण विशेषतः कसं आहे का त्याला असं वाटते का बा पाय आपण आगाऊपणा केला तर लोक पसंत करू राहिले, लाईक करू राहिले, आणि सभ्यता जर दाखवली तर कोणी पाहायला तयार नाही. वास्तविकमध्ये कलाकारापेक्षा प्रेक्षकही तेवढा जिम्मेदार म्हणून जर कधी वागत असल तर कदाचित एकाची हिंमत नाही होणार वाईट वागायची किंवा वाईट करायची. पण हे जिम्मेदारी घ्यावी प्रेक्षकांना.
म्हणजे प्रेक्षकाने चांगला कंटेंट,
चांगल्या कंटेंटले प्रमोट करावं, चांगल्या कंटेंटवर लक्ष द्यावं. चांगले कंटेंट येतील ना मार्केटले, भरपूर काही येतील. आणि तुम्हीच आहे ना का तुमच्या यानं आज विदर्भातल्या भाषेत बोलून समजा आमच्यासारखा माणूस हिंमत करते कंटेंट करायची, कारण पाहणारे तुम्ही आहे, तुमचं प्रेम आहे. बरं, असं नाही आहे फक्त विदर्भातून प्रेम आहे, ते प्रेम कोकणातून भेटून राहिलं, प्रत्येक ठिकाणून भेटून राहिलं, देऊन राहिलं ना प्रेम.
हो.
मग तुम्ही प्रेक्षक ठरवता तेव्हा सगळ्या गोष्टी शक्य होते. तुम्ही जर ठरवलं का चांगलंच पाहायचं, वाईट गोष्टीला प्रोत्साहन द्यायचं नाही, लाईकच ठोकायचं नाही, काही घेणं देणं नाही ना, उद्याच दुकानदारी बसणार आहे.
बरं, आज आपण पाहिलं की कंटेंट क्रिएशनच्या माध्यमातून आणि ते आपल्या बोली भाषेत वऱ्हाडी, मी आज लोक तुमची एकही रील ते चोपडी पाहिली नाही. जे आहे ते आपलं सरकटीपर 8 तासानं हकालणं भाऊ देख लेंगे कार्यक्रम आहे. आज कंटेंट क्रिएशन करायच्या वेळेस काही अडचणी येतात काय आणि शूट करताना अजून काही प्रॉब्लेम होतात काय? कधी कधी आर्थिक नियोजन डबघाईस येते का, असं काही आहे काय?
दादा, याच्यात तर माझ्यासारखा नशिबवान कदाचित कोण नसन, कारण तुम्ही जर पाहिलं असेल का नाही, तर एखाद्याच्या याच्यात एक कलाकार साथ देईल, एक माणूस साथ देईल, एक पोरगा साथ देईल. मले साथ देणारे म्हणजे कधी कधी भारावून जाते माणूस. अख्खं गाव आहे दादा माणूस.
गाव, स्वतःचं गाव.
अख्खं गाव. त्या गावातला प्रत्येक बाई, प्रत्येक माणूस, इवन सुनवाईरी जरी असत तरीही जर समजा म्हणजे समजा रील चालू आहे किंवा मी करतोय, मला जर असं गरज जरी पडली का बा ह्या घरी शूट घ्यायचे आहे, तर त्या घरी न विचारता डायरेक्ट शूटिंग सुरू करतो. आणि त्या घरातलं म्हणजे सहकार्यच होते, एवढंही असताना सहकार्य होते. असं नाही होत का, का रे बा इथं कसा काय शूटिंग घेऊन राहिला, एवढं सहकार्य आहे. आणि सगळ्याचंच सहकार्य आहे, त्याच्यात कोणीच सुटत
<clears throat> आज पडद्यावर रविकिरण दादा आम्हाला दिसतात, पण पडद्यामागचे नावं माहीत होऊन द्या, म्हणजे जेणेकरून कसं असते, हिरो किती काही मोठा असला ना तर त्याच्या पाठीमागं लय मोठी एक टीम काम करते. रविकिरण भाऊले पाठीमागं आधार देणाऱ्याचे काही जणांचे नावं असे आणि त्याचा काय काय आतापर्यंत तुम्हाला मदत लागली बा?
मला सध्या आता जेव्हापासून समजा मी स्वतः हे करून राहिलो, स्वतःच्या स्वतः गावातच करून राहिलो आहे, तर त्याच्यात आमचे अमोल यावल दादा आहे किंवा मग समजा जो व्हिडिओ काढते समजा माझ्या प्रज्वल म्हणून पोरगा आहे, नंतर कृष्णा म्हणून आहे, नंतर म्हणजे बाकी आता तुम्हाला सांगतो मी आता, म्हणजे असं समजा की सगळ्याचे नाव घ्यायला लागन, त्यात त्या आमच्या आप्पाचे नाव घ्यायला लागन. तुम्ही ते भरपूर आज पाहिले असेल ते आप्पा, पायानं अपंग आहे.
हा, ते बसेल असतात एका खुर्चीवर आता.
हा, हा.
का रे, तुले धंदे नाहीत काय?
हा, हा, तर ते हे आप्पा असो, <laughs> वसंत आप्पा, तर असे सगळेच जण, म्हणजे सगळे म्हणजे सगळेच, जेमतेम जेवढे दिसतात ते सगळे जण मदत करतात. आणि हे याच्यासाठी सगळे सगळे करू राहिलो मी का जर कधी समजा एक पोरगा नाही आहे, कॅमेरा पकडणारा नाही आहे, तर कोणी येऊन म्हणजे अरे काही हरकत नाही ना, मग मी पकडतो ना, आपल्या करा लागते ना, कशी गोष्ट करतो.
कॅमेरा काय असेल, मोबाईल नसती तर अंबाशील आपला.
मोबाईल ना ती तंबा आहे, तर पटकन कोणी पकडून तयार होऊन जाते आणि करू लागतात बिचारे सगळे सगळे मदत.
काय झालं, मध्यंतरी एक गोष्ट वाचण्यात आली की एका कंटेंट क्रिएटरचे काहीतरी फॉलोअर्स कमी झाले म्हणून त्यानं जीवन संपवलं आहे.
बरोबर.
कंटेंट क्रिएशन मला नाही वाटत की बा एकदम अंतिम ध्येय असायला पाहिजे. तुमचं काय मत आहे याच्यावर? कारण चढ उतार तर
वास्तविकता काय आहे की जसं टेलिव्हिजन असो किंवा कोणतंही क्षेत्र असो, त्याची रूपरेषा बदलत चालली. न्यूजचं पण, म्हणजे आधी ज्या पद्धतीच्या न्यूज चालत होत्या तशा आता चालत नाही.
नाही, नाही.
हे तुम्हाला चांगल्या रीतीनं माहित आहे. तसंच पिक्चरात झालं, जसे आधी पिक्चर चालत होते तसे आता चालत नाही. तसंच रीलमध्ये झालं. सुरुवातीला नाचणाऱ्या पोरी भरपूर चालल्या. म्हणजे असं नाही, टॅलेंट आहे, तेही एक कला आहे. आपल्याला येत नाही.
बरोबर, आपल्याला जमत नाही.
आपल्याला जमत नाही.
तुम्हाला जमते काय?
आपल्याला जमत
बरं, आपलं राजू कलरही बरोबर नाही, दिसायला धड नाही आपण म्हटलं त्यातल्या त्यात.
नाही नाही, त्याच्या पहिले होतं ना तसं, पहिले ते जरा चालत होतं. तर तसा प्रत्येक गोष्टी कालखंड असते. ज्या पोरीनं हे टोकाचं पाऊल उचललं, तिचे काहीतरी 2 लाखाच्या वर का 3 लाखाच्या आसपास किंवा 3 लाख 3.5 लाखाच्या आसपास तिचे फॉलोअर होते. ते फॉलोअर कमी झाले म्हणून तिनं ते निर्णय घेतला होता. तर तिनं जर कदाचित हा विचार केला असता की आपल्याला काळानुसार अपडेट व्हावं लागते, तर कदाचित ते वेळ यायला नसती. पण त्याच्यापेक्षा मोठी गोष्ट का एखाद्या म्हणजे हे काय शेवटी भास्यमान, आभासी जग आहे, भास्यमान असं जग आहे.
आभासी जग आहे, हो.
तर याच्यावर एवढा मोठा विश्वास ठेवून जर तुम्ही स्वतःचा म्हणजे बळी देत असाल तर लय कमजोर ठरले तुम्ही. मग तुमच्यापेक्षा कास्तकार बरा आहे, दररोज मरते हो तरी टिकून आहे. बरं, त्याच्यातही जर समजा कोणी जाती असं ना बिचारा, एखादा कोणाचं जीव एखादा गमवा लागत असं, तर त्याच्या संकटाची किंवा त्याच्या दुःखाची कदाचित आपण विचारही करू शकत नाही, तुलनाही करू शकत नाही.
रवी दादा, एक माझा प्रश्न असा आहे, आज आपण गावखेड्यातले माणसं 10 लोक गावाच्या बाहेर निघाला की आपले वयचे भेटतात, वैयक्तात, ते कसं वाटतं थोडंसं सांगा ना जरासं. कारण काही काही जण असं असते की त्याला असं वाटते मी दिसलो की माझ्यासोबत लोकांना फोटो काढा, माझी सेल्फी घ्या. हे तुम्हाला याच्यात या जगात आले तुमची दाढी करेल नसते बा, काही मला दाढी करेल दिसत नाही.
नाही, आज करून आणलं फेशियल मध्ये इकडे लक्षात नाही, कमी केली म्हटलं, फेशियल केली म्हटलं.
फेशियल केलं? फेशियल केलं, यातलं फेशियल केलं तरी फरक दिसून नाही राहिला.
काही फरक दिसून नाही.
हा, तर याबाबत तुमचं काय म्हणणं आहे नेमकं की बा आज आपण लोक आपल्याला वैकून राहिले, आपल्यासोबत हे करून राहिले, त्यासाठी?
जिम्मेदारी आहे दादा.
जिम्मेदारी आहे.
भरपूर मोठी जिम्मेदारी आहे, भरपूर मोठी जिम्मेदारी. कारण जर कधी समजा आज जर ते तुम्हाला आयुष्यातले 2 मिनिटं देऊन राहिले आहे किंवा तेवढा वेळ देऊन राहिले आहे, तर ते लय मोठी जिम्मेदारी सांगून राहिली आहे का बाबू तुला आता त्याच लेवलनं त्या पद्धतीनं काम करणं आहे, चूक नाही करू शकत, चूक नाही करू शकत. म्हणजे जरा भीती वाटते, भरपूर भीती वाटते वागताना वावरताना. इव्हन म्हणजे आपल्या तोंडातून कोणता शब्द निघू राहिला याच्यावर विचार करावा लागतो.
तर रविभाऊ कांडलकरची मुलाखत तुम्ही, आम्ही एक मुलाखत कायचं योगायोगानं ते इकडे भेटले, ते सोबत त्या धुऱ्यावर बसेला, ते एक मंगेश भाऊ मालटान दिसले का तेव्हा ते कोपऱ्यात मोबाईल चिवडत बसेला तो माणूस. हा बा, तो माणूस तिकडे भेटला काय, तो माणूस योगायोगाने हे चांगले या ठिकाणचे मित्र आहेत. योगायोगाने मी या धुऱ्यान चाललो होतो, रविकिरण भाऊ भेटले, मला साहिलनं आवाज दिला, अरे म्हणे रविकिरण भाऊ या ठिकाणी बसले आहेत ना, चला त्याच्याच पैशांची चहा पिऊ. आपलं कसं आहे, कोणी देत असेल तर काय म्हणाला, तर देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत घेत घ्यावे, एक दिवस देणाऱ्याचे हाती घ्यावे.
नाही, काय हरकत आहे.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला शेवटचं वाक्य त्याचं भल्लं पटलं की जेव्हा आपण कंटेंट क्रिएशनच्या माध्यमातून मनोरंजन करायला जातो, समोरचा माणूस तुम्हाला त्याच्या आयुष्यातले 30 सेकंद देऊन राहिला.
किंवा तो नेहमीच जर आपल्याला पाहत असेल तर त्याच्या पाहण्याचा वेळ आपल्याला देऊन राहिला, त्याच्यानं आपल्या हातून कंटेंट क्रिएशनच्या माध्यमातून कोणती चूक होऊ देऊ नका. नाहीतर कंटेंट क्रिएशनच्या नावाखाली जो नंगा नाच चालू आहे भाऊ, वज्जरच बेकार आहे. म्हणजे आज गोष्ट अशी आहे की कुटुंबातले लोक एका टाइमले बसून तुमच्या रील पाहतात, म्हणजे हे एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. लय लोक भेटतात, लय लोक वयखतात. हे वयख टिकवायसाठी आपल्या हातून चूक झाली नाही पाहिजे, असं रविकिरण भाऊचं म्हणणं. आमची मुलाखत कशी वाटली, काय वाटली, कॉमेंट करून कळवा. आणखीन रविकिरण भाऊ, मला वाटते दुसरी भेट आहे ऑन कॅमेरा आपली.
हा हा ऑन कॅमेरा दुसरी भेट.
आहे ना? पहिली भेट तिकडे झाली लोकसभेच्या वेळेस.
डायरेक्ट.
आता या वेळेस झाली. तर जे प्रेक्षक आहेत तुमचे किंवा आपले वऱ्हाडी भाषेचे जे दर्शक आहेत, या वऱ्हाडी भाषेबद्दल फक्त एकदा शेवटचं काहीतरी बोला तुम्ही.
एकच बोलतो, काहीच टेन्शन घेऊ नका. आपली भाषा, आपल्या एरियात, आपल्या इथं मराठी भाषेचा उगम झाला आहे. त्यामुळे कधी आपल्या भाषेची लाज वाटू देऊ नका. आणि आपल्या भाषेसारखी दुसऱ्या भाषेत दम नाही आहे, कारण या भाषेत जे जर कधी समजा पिक्चरची निर्मिती झाली तर साऊथले मागं टाकायचा दम आहे. त्याच्यामुळे कॉन्फिडन्सनं बोला. जय विदर्भ.
तर <laughs> म्हणजे जय विदर्भ म्हटलं, वऱ्हाडी भाषेत एवढा दम आहे, फक्त आपल्या पिक्चरचे नाव कसे राहतील? अंधेरी रात में रूम में तेरे हाथ में, हा?
तेवढं चालू.
माय वावर वखरताया.
हा.
म्हणजे असंच नाव राहतील ते. कसं तिकडे जाल डालेंगे, कट डालेंगे, तसं नाही. विदर्भातही लवकरच काही दिवसांना चित्रपटसृष्टीची निर्मिती होईल, आपण तो प्रयत्न करू. आमची मुलाखत कशी वाटली आणि धन्यवाद देतो की हे जे दक्षिण ब्रह्मावाले भाऊ आहेत, त्यानं आम्हाला हे जागा उपलब्ध करून, नाही, त्यानं उपलब्ध करून दिली नाही, आम्ही आम्ही स्वतःच या ठिकाणी बसलो.
आम्ही घेतली स्वतः.
नक्की कळा आणि हसत खेळत हा कार्यक्रम आहे. वऱ्हाडी मातीतला हा हिरा नक्कीच आणखीन पुढे गेला पाहिजे अशा गावरान 90च्या. रविकिरण भाऊ, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद आणि गावरान 90चे खूप खूप आभार की त्यांनी दुसऱ्या वेळेस मला बोलावून म्हणजे एवढा मोठा विश्वास दाखवला का दुसऱ्या वेळेस या माणसाला कोणतरी सहन करू शकते, त्यासाठी खरोखर तुमचे आभार.
बापा रे.
म्हणजे माझ्या घरचे मला सहन नाही करत, डबल डबल आलतो.
असं आहे का? तरी घरी जाता राजे हो तुम्ही? अरे काय राजे हो.
गेलो नाही तर वांदा होते ना, म्हणून जावं लागते.
इतकं तुम्ही सहन करता आणि घरी जाताय. दिलखुलास चर्चा कशी वाटली नक्की कॉमेंट करून कळवा.